Hello friends, you're welcome again in my YouTube channel A Big zero. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे will have to. या अगोदर आपण have to बघितलं, हॅड टू बघितलं आणि आता will have to बघण्याची गरज आहे. बघा, have to म्हणजे काय? करायचं आहे. हॅड टू म्हणजे काय? करायचं होतं. आणि आता will have to म्हणजे काय? करावं लागेल किंवा करायचं असेल. या अर्थानं आपला वाक्य तयार करायचं. बघा मित्रांनो, will have to, to जेव्हा जेव्हा आलं, टू नंतर काय करायचं आपल्याला? क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आणि वाक्य तयार करायचं आहे. भविष्यात असलेली एखादी गरज असेल, एखादं बंधन असेल किंवा एखादं काम असेल, हे दाखवण्यासाठी आपण काय करतो? Will have to चा वापर आपण करत असतो. बघा, तुला शाळेला जावं लागेल किंवा तुला शाळेला जायचं असेल, हे एक मराठीचं सोपं वाक्य आहे. या वाक्याचा आपण काय करायचं आहे? फक्त will have to आणि क्रियापदाचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे? वाक्य तयार करायचं आहे. बघा, तुला या मराठी करण्यासाठी इंग्लिश मधलं पर्सनल प्रोनाउन घेतो आपण यू. जावं लागेल. बघा मित्रांनो, लागेल, लागेल साठी काय करायचं आहे आपल्याला? फक्त will have to घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? Will have to. You will have, आणि जाण्यासाठी शब्द आहे go to school. You will have to go to school. तुला शाळेला जावं लागेल. ह्याला गावी जावं लागेल, त्याला गावी जायचं असेल, या अर्थाने सुद्धा आपण म्हणू शकतो he will have to go to village. त्याला इकडं यावं लागेल. He will have to come here. त्याला तिकडे जावे लागेल. He will have to go there. आपण अशा अर्थाने सुद्धा वेगवेगळे वाक्य करू शकतो. मित्रांनो, इंग्लिशमध्ये पर्सनल प्रोनाऊनचा वापर करून आपण वेगवेगळे वाक्य तयार करायचं आहे. आय हे पर्सनल प्रोनाऊन घ्या, वी हे घ्या, यू घ्या, यू घ्या, he, she, it, they घ्या, एखाद्या व्यक्तीचं नाव घ्या, एखाद्या स्त्रीचं नाव घ्या, अनेक वचनी लोक घ्या, ह्या सगळ्यांचा वापर करून आपण काय करू शकतो? बिनधास्त वापरू शकतो आणि वेगवेगळे वाक्य आपण करू शकतो. मित्रांनो बघा, तिला जिंकायचं असेल, तिला जिंकावं लागेल असं जर म्हणायचं असेल तर मी कसं म्हणणार? She will have to win. तिला जिंकायचं असेल, तिला जिंकावं लागेल. ओके, तुम्हाला इथं थांबावं लागेल. You will have to stop here. Okay, तुम्हाला हे ठिकाण सोडावं लागेल. You will have to leave this place असं म्हणावं लागेल. ओके, आपण will have to चा वापर करून अशी वेगवेगळी वाक्य तयार करू शकतो. तुला इथे यावं लागेल. You will have to come here. तुला मला शिकवावं लागेल. You will have to teach me. मला तुला शिकवावं लागेल. I will have to teach you. मला तुला शिकवावं लागेल. ओके, तिला खेळावं लागेल. She will have to play. तिला खेळावं लागेल. तिला अभ्यास करावा लागेल. She will have to study. तिला कष्ट करावं लागेल. She will have to hard work. तिला ते करावं लागेल. She will have to do that. ते तिला करावं लागेल. लक्षात घ्या, will have to नंतर आपल्याला काय करायचं आहे? क्रियापदाचं मूळ रूप घेऊन आपला वाक्य तयार करायचं आहे. मित्रांनो, हे झाले पॉझिटिव्ह वाक्य झाले, हे झाले अफर्मेटिव्ह वाक्य. तर ह्या वाक्यांचं निगेटिव्ह कसं करायचं? जस्ट काय करायचं आपल्याला? विल आणि हॅवच्या मध्ये फक्त नॉट वापरायचं. त्याला शाळेला जावं लागत नसेल. He will not have to go to school. त्याला शाळेला जावं लागत नसेल किंवा त्याला शाळेला जावं लागणार नाही. त्याला गावी जावं लागणार नाही. He will not have to go to village. त्याला गावी जावं लागत नसेल. तिला खेळायचं नसेल. She will not have to play. तिला यायचं नसेल. She will not have to come. त्याला तुला शिकवायचं नसेल. He will not have to teach you. त्याला खेळायचं नसेल. He will not have to play with you. Okay. त्याला जिंकायचं नसेल. He will not have to win. त्याला इथं यायचं नसेल. त्याला इथं यायचं नसेल. He will not have to come here. तिला जिंकायचं नसेल. She will not have to win. Okay, just आपल्याला काय करायचं आहे? विल नंतर नॉट घ्यायचं आहे आणि have to घ्यायचं आहे. She will not have to win. तिला जिंकायचं नसेल, तिला जिंकावं लागणार नाही. ह्या वाक्यांचं निगेटिव्ह करताना आपल्याला काय करायचं आहे? आपण असेल म्हटलं तर नसेल, करावं लागेल तर करावं लागणार नाही असं म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? Will have to चा आणि क्रियापदाचा पहिल्या रूपाचा वापर करून आपण वेगवेगळे वाक्य तयार करू शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रजनांना शेअर नक्कीच करा. Thanks for watching, my friends. See you in next video. Bye.